त्यांनी मला खूप चांगल्या गोष्टी शिकवल्या आणि त्यांचा कॉन्फिडन्स तो माझा कॉन्फिडन्स झाला. म्हणजे खूप परफेक्शन असतं, त्यामुळे माझ्या सेलिब्रिटी गेल्यानंतर त्यांना कुठला त्रास होत नाही. देवाचं स्मरण करून ती निघते. म्हणजे लोकांना असं वाटतं की सेलिब्रिटी हा काय सगळं त्यांच्या हाताखाली असतं. मूवी करायचा ही फार इच्छा आहे की एक क्रिएटिव्ह स्पार्कतर्फे एक मूवी मी करेल. कुणी कुणी लोक रडतही येतात.
फिल्मी मराठीच्या रसिक प्रेक्षकांना पुन्हा एकदा माझा नमस्कार. मनोरंजनाची दुनिया आणि त्यातील वास्तव. खरं तर पडद्यावरच्या कलाकारांना आपण नेहमीच पाहत असतो. आपल्या चॅनलवर त्यांच्या मुलाखती बायोग्राफी स्वरूपामध्ये आपण अनेकदा पाहिल्यात, वाचल्यात, ऐकल्यात. आज आपण पडद्यामागच्या कलाकाराला, एका प्रेरणादायी आणि जिद्दी व्यक्तिमत्वाला भेटणार आहोत. खरं तर ती कलाकारांशी नातं जपते, स्वप्न पाहते आणि कार्यक्रमाचं आयोजन करत असते. आज आपण सेलिब्रिटींचे इव्हेंट मॅनेजमेंट करणाऱ्या मुलीला भेटणार आहोत. तिचं नाव आहे Ashwini Shendge. हाय अश्विनी, कशी आहेस?
नमस्कार. मस्त एकदम.
तू इव्हेंट मॅनेजमेंट या क्षेत्राकडे वळलीस, या कंपनीचं तुझं नाव आणि सुरुवात कशी झाली ते सांग.
माझं नाव अश्विनी आणि मी सेलिब्रिटी इव्हेंट मॅनेज करत असते, ओनली सेलिब्रिटी. आणि माझ्या कंपनीचं नाव आहे creative spark celebrity management, Mumbai.
या क्षेत्रात कशी आलीस?
या क्षेत्रात मी अगदी लहानपणापासूनच मला या क्षेत्राची आवड होती किंवा त्याचं क्रेज होतं. मी याच्या आधी थोडंसं काहीतरी ॲक्टिंग, डान्स असं करायचे. तर ते करत करत मी चित्रपट पण केले होते. नवरा माझा नवसाचा फेमस आहे, <laughs> त्याच्यामध्ये मी काम केलं. मला सचिन सरांनी खूप चांगली त्याच्यामध्ये भूमिका दिली.
अरे वा, तुझा पहिला इव्हेंट आणि त्या आठवणी.
माझ्या कंपनीचं नाव आहे creative spark celebrity management. आणि सगळ्यात पहिली संधी मला लोणावळ्याच्या ज्या मेयर आहेत सुरेखाताई, त्यांनी दिली. आणि मी सगळ्यात पहिलं मॅनेज केलं होतं किशोरी शहाणेजी यांना. आणि किशोरीताईंना माहीत पण नसेल की मी त्यांना पहिलं मॅनेज केलं होतं. आणि तेव्हा माझी मुलगी लहान होती आणि सगळ्यात मोठा कॉन्फिडन्स मला माझ्या नवऱ्याने दिला, सचिन शेंडगे. ते मला म्हणले, अश्विनी कर, हे तुला जमेल. तेव्हा मला बऱ्याच गोष्टी काही येत नव्हत्या, त्यांनी मला शिकवल्या की असं कर, तसं कर, फेसबुक ओपन कर करूया आपण किंवा इंस्टाग्राम. तर त्यांनी मला खूप चांगल्या गोष्टी शिकवल्या आणि त्यांचा कॉन्फिडन्स तो माझा कॉन्फिडन्स झाला आणि मी ती सुरुवात केली. आणि तो पहिला इव्हेंटच माझा खूप सक्सेस झाला. मग असं करत करत मी छोटे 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 मी इव्हेंट करत गेले आणि आता मी खूप मोठ्या प्रमाणात, मला असं वाटतं मी महाराष्ट्रभर इव्हेंट करते. बऱ्याच सेलिब्रिटींचं पर्सनल मॅनेजमेंट मी बघितलेलं आहे.
अच्छा, नेमकं तुझं काय काम असतं याच्यामध्ये?
माझं मी पर्सनल मॅनेजमेंट करते म्हणजे जेव्हा आर्टिस्टला फोन येतात तेव्हा आर्टिस्ट माझा नंबर देतात किंवा की अश्विनी तू बोलून घे, त्यांचे पेमेंट्स म्हणा, त्यांचे ट्रॅव्हलिंग म्हणा, की कसं जायचं, कुठे जायचं.
अच्छा, हं, हं.
मग मी पुढे सा समोर तो कार्यक्रम काय आहे, कशा पद्धतीचा आहे, मग तिथं आर्टिस्टनी गेलं पाहिजे की नाही गेलं पाहिजे, अशा सगळ्या पद्धतीचा मी इन्क्वायरी करून त्यांचे पेमेंट्स क्लिअर करून हे सगळं मध्ये मिडिटियर म्हणून काम मी बघते आणि मग ते आर्टिस्टला ते फार बरं जातं.
अच्छा, अच्छा, अच्छा. ओके. एकदम अ, सुरुवात ज्यावेळेस तू केली त्यावेळेस काही अडचणी आल्या असतील?
हो, आल्या ना अडचणी. कधी कधी सेलिब्रिटी गेल्यानंतर म्हणजे तिकडे बाउन्सर्स नसतात किंवा काय, मग तेव्हा मला कळलं की नाही नाही सेलिब्रिटी गेल्यानंतर तिकडे सिक्युरिटी असली पाहिजे, नाहीतर मग आपल्याला प्रॉब्लेम होणार ह्या सगळ्या गोष्टी. त्यामुळे मी आत्ता खूप हुशार झाली आहे. तेव्हा सेलिब्रिटींना मी जेव्हा घ्यायच्या आधीच मी त्यांना अशी लिस्ट देते की तिथे असं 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 पेमेंट असं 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 आणि इतके आम्हाला सेलिब्रिटी बाउन्सर्स हवेत, त्यांचं हॉटेल हवं आहे, हे हवं आहे, म्हणजे खूप परफेक्शन असतं. त्यामुळे माझ्या सेलिब्रिटी गेल्यानंतर त्यांना कुठला त्रास होत नाही.
आतापर्यंत कोणाबरोबर काम केलंय?
मी सगळ्यात पहिलं माझं पर्सनल मॅनेजमेंट मी प्रिया मराठेबरोबर केलं होतं आणि ती खूप गोड आहे.
वा.
त्या मुलीनी पण मला खूप चांगली साथ दिली, म्हणजे आम्ही खूप चांगल्या मैत्रिणी आहोत दोघी. त्यामुळे तिच्याबरोबर इव्हेंट करता करता तिने मला बऱ्याच गोष्टी शिकवल्या की अश्विनी असं तसं हे ते, तू तिथे मी तिची खूप गाजली होती सिरियल आणि त्याच्या आधी पवित्र रिश्ता, तर ते करत करत मग नंतर मी अनिता दातेला मी पर्सनल मॅनेजमेंट केलं, तीही माझी मैत्री झाली.
हो, हो.
तर असं बऱ्याच आहेत. त्याच्यानंतर मी थोड्या दिवस मी समीरचं बघत होते, समीर चौगुले, तोही माझा खूप चांगला मित्र आहे. त्याच्यानंतर मी प्राजक्ता माळीबरोबर बऱ्याच दिवस काम केलं, तीही माझी खूप चांगली मैत्रीण आहे. आणि आत्ता लेटेस्ट मी रुपाली भोसले, संजना हिच्याबरोबर आहे. ती तर काय म्हणजे भारीच आहे एकदम.
हो. भारीच आहे, भारी.
ती पण बऱ्याच गोष्टी मला खूप छान पद्धतीने शिकवते. आत्ता मी तिचं मॅनेजमेंट बघते. पल्लवी पाटील आहे माझ्याकडे, सायली पाटील आहे.
हां, हां.
आत्ता मी त्यांचं रांकाची मी आत्ता त्यांची ॲड केली, रुपालीची मागच्या वर्षी मी केली.
हां, जाहिरात.
तर असं भरपूर मी ॲड्स पण करते. आता रांकासाठी मी भरपूर काम करते, तिथेही मला फत्तेजन रांका यांनी मला खूप चांगला ब्रेक दिला, त्यामुळे मी आता गेली तीन ते चार वर्ष रांकाचं काम बघते.
अरे वा वा. आता हे काम करत असताना वेगवेगळ्या गमती जमती पण येत असतील ना?
हो, होतात ना.
लक्षात राहणाऱ्या चांगल्या आठवणी, वाईट आठवणी बऱ्याच असतील, त्यातल्या काही चांगल्या आठवणी.
हो, मी चांगल्याच सांगेल, वाईट तर होतात पण लोक म्हणतील की सगळं वाईट सांगते.
हो.
चांगल्या म्हणजे मला यांच्याबरोबर जेव्हा मी जाते तेव्हा उत्तम छान पद्धतीने मला पण चांगलं सोय मिळते, एक दर्जा मिळतो. आज मला सेलिब्रिटींमुळे मला एक चांगलं ओळखलं जातंय की ही एक चांगल्या पद्धतीने करते, त्यामुळं मला खूप भारी वाटतं जेव्हा मी बाहेर जाते, आम्ही तुम्हाला बघतो फेसबुकला.
तू अनेक कलाकारांना भेटली आत्ताच सांगितलं, मग ते सगळे वेळेवर येणं जाणं सगळं असतं, व्यवस्थित होतं का?
अतिशय सुंदर. म्हणजे येस, तुम्ही म्हणाल की बाबा सेलिब्रिटी वगैरे, पण मी तुम्हाला सांगते सगळे सेलिब्रिटी छान पंक्च्युअल असतात.
आणि त्यांचे अनुभव सांगा मला.
हां, मी तुम्हाला सांगते, चांगलं उदाहरण आहे प्राजक्ताचं. प्राजक्ता नेहमी कार्यक्रमाला निघताना अतिशय सुंदर देवाचं स्मरण करून ती निघते. इतके प्रामाणिक आर्टिस्ट असतात. आमची रुपाली तर इतकी सुगरण आहे की ती उत्तम स्वयंपाक करते आणि खूप टायमिंगची पंक्च्युअल, म्हणजे अतिशय स्वतः ती सुंदर साडी नेसते, स्वतः ती हेअरस्टाईल खूप सुंदर करते.
हं. अच्छा.
समीर आहे, समीर पण खूप चांगला टायमिंगचा पंक्च्युअल आहे. खूप छान पद्धतीने इव्हेंटला वगैरे खूप छान पद्धतीने तो बोलतो. प्रिया मराठे जी आहे तिला मी इव्हेंटला नेल्यानंतर कधीही तिच्या चेहऱ्यावर मी कधी राग बघितला नाही. कितीही लोकं तिच्याकडे फोटो घ्यायला आली तर ती पटकन फोटो वगैरे देते आणि म्हणजे असं कधी ॲटिट्यूडपणा किंवा काय असं मला कधी दिसलं नाही प्रियाच्या बाबतीत. अनिता दाते पण तशाच आहेत म्हणजे. आणि मला असं वाटतं की ही लोकं फार पंक्च्युअल आहेत म्हणून ही लोकं तुम्हाला तिथे दिसतात.
अगदी खरं आहे.
म्हणजे लोकांना असं वाटतं की सेलिब्रिटी हा काय सगळं त्यांच्या हाताखाली असतं, हे असतं. नाही नाही नाही, ते लोक फार पंक्च्युअल आहेत म्हणून तुम्हाला त्या चांगल्या लेवलला ती लोकं दिसतात. आणि मी त्यांना स्वतः पर्सनली बघते की त्यांचं राहणीमान, त्यांचं टायमिंग, त्यांची कामं, या लोकांना रात्रीच्या झोपा कमी मिळतात पण ते लोक वेळेत इव्हेंटला पोचतात, वेळेत सगळ्या गोष्टी करतात.
अगदी खरं आहे.
पब्लिकमध्ये पण ते छान असतात, असं काही नाही आहे.
तू आजपर्यंत अनेक इव्हेंट केलेत. लक्षात राहणारा इव्हेंट कोणता?
लक्षात राहणारा हां एक होता जो मी ह्याला नांदेडला केला होता. मला जे मंत्री होते मदन भाऊ येरावार, त्यांनी मला जवळजवळ पाच ते सहा सेलिब्रिटींचं काम दिलं होतं आणि तेही मी पहिल्यांदा करत होते सरांबरोबर.
हं.
सरांनी बघितलं की ही फार पंक्च्युअल दिसते, तर मला त्यांनी तो खूप चांगला ब्रेक दिला आणि मी सहा सात सेलिब्रिटींना घेऊन मी फ्लाईटने घेऊन गेले.
अच्छा.
मग त्यांच्यावर मी मजा केली. अभिजित खांडकेकर होते, परत प्राजक्ता होती, अनिता होती, बरेच एक पाच सात लोक होते.
हां, हां.
आणि मग त्यांच्यावर मी हॉटेलमध्ये मजा केली. मग त्या कार्यक्रमाला पण खूप मजा केली.
वा.
एवढे सेलिब्रिटी सगळ्यांना दिसले आणि त्याच्यात मी सगळ्यांना मॅनेज केलं, तर ते मला फार आवडलं, मजा आली.
अभिमानास्पद वाटलं.
येस येस येस, खूप मजा आली.
बरं, तू मराठी चित्रपटसृष्टीमधून बॉलिवूडमध्ये पण पदार्पण केलेलं आहे ह्या कामासाठी.
हां हां, बॉलिवूडमध्ये सगळ्यात पहिलं सेलिब्रिटी जे होते ते गोविंदाजी.
बरं.
आणि गोविंदाजींचे पर्सनल मॅनेजमेंट करत होते आसिफ पठाण.
हां.
आणि त्यावेळेस ॲक्च्युली माझी ओळख आसिफ पठाण जे आहेत त्यांच्याशी झाली आणि त्यांच्यामुळे मला गोविंदाजींकडे इतकं क्लोज रिलेशन करायला मिळालं आणि त्यांच्याकडून जे बॉलिवूडमध्ये ज्या पद्धतीने वागणूक होते सेलिब्रिटींना ती वागणूक मला त्यांच्याकडून मिळाली. त्यामुळं मी आपल्या मराठी कलाकारांना तशी वागणूक मिळावी नेहमी मी प्रयत्न करत असते की मराठी कलाकारांना तुम्ही छोटं समजू नका, तेही खूप एक चांगल्या लेवलची आहेत आणि त्यांनाही तुम्ही एक चांगल्या दर्जाचं ची वागणूक द्या, चांगल्या दर्जाचे सगळ्या गोष्टी द्या.
अच्छा. अगदी खरं आहे. हां.
त्यामुळे मला म्हणजे मी करत होते, पण जेव्हा मी बॉलिवूड करायला लागले ना, तेव्हा बॉलिवूडचे जे सेलिब्रिटी असतात त्यांना खूप टायमिंग आणि सगळ्या गोष्टी चांगल्या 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 मिळतात कशा पद्धतीनं, तर त्या मुलाने मला त्या सगळ्या गोष्टी शिकवल्या.
बरं.
आणि बॉलिवूडमध्ये मला पदार्पण करायचं आसिफ पठा पठाण जे आहेत त्यांनाच मी क्रेडिट देते.
अरे वा.
हां, त्यामुळे मी त्यांच्या गोविंदाजींबरोबर काम केलं, अमिषा पटेल जी आहेत त्यांच्याबरोबर मी इव्हेंट केले, आत्ता भाग्यश्रींबरोबर, असे बरेच सेलिब्रिटी आहेत की मी त्यांच्याबरोबर कामं केलेली आहेत.
बॉलिवूडच्या कलाकारांच्या काय आठवणी सांगशील?
हां, बॉलिवूडच्या कलाकारांच्या, बॉलिवूड म्हटल्यानंतर थोडासा तो ॲटिट्यूड आणि तो सगळा असतो. म्हणजे जेव्हा मी जेव्हा जेव्हा जाते, हां ये अश्विनी है, तो ओळख करून देतो, ये अश्विनी ये आपका काम करतो, तेव्हा म्हणजे ते असे असे असतात.
हां. हां.
आणि जेव्हा मी स्टेजवर त्यांना घेऊन जाते, ते सगळं मॅनेज करते, मग त्यांना स्टेजवरून गर्दीतून आणून मी टायमिंगवर जेव्हा गाडीत बसवते, तेव्हा मग ते मला जाताना असे thank you Ashwini आणि छान लक्षात ठेवतात मला. मग तेव्हा मला असं फार ग्रेट वाटतं की हां मी काहीतरी चांगलं करते.
वा वा वा.
येस.
छान. असं.
पण माझ्या सगळ्या ज्या मराठी सेलिब्रिटी आहेत ना त्या, म्हणजे आत्ताचं लेटेस्ट सांगते मी, रुपाली भोसलेंनी जेव्हा जेव्हा आत्ता तिने घर घेतलं त्या तेव्हा तिने एक व्हिडिओ बाईटमध्ये मला असं बोलून सांगितलं सगळ्यांना की हिच्यामुळे मी, हो, तर माझे आर्टिस्ट पण तसे आहेत.
हो, पाहिलंय मी तुला तिथे.
म्हणजे व्हिडिओ बाईट्स तुम्ही जर माझ्या इंस्टाग्रामला वगैरे बघाल तर सगळे सेलिब्रिटी माझ्याबद्दल खूप चांगलं सांगतात.
तू बरीच नावं सांगितली, पण आणखी कुठल्या कुठल्या कलाकारांबरोबर काम केलंय?
हां, सोनाली कुलकर्णी जी नटरंगची फेमस आहे, तीही खूपच पंक्च्युअल आहे. ती पण टायमिंगची खूप पंक पंक्च्युअल आहे आणि खूप कट टू कट ती इव्हेंटला मस्त काम करते आणि आम्हा लोकांनाही ती छान पेमेंट्स करते. म्हणजे मला ते सांगायला आवडेल, म्हणजे तिला ते कळतं त्यामुळे. आणि ह्यांच्या आयाही माझ्या मैत्रिणी होतात, त्यामुळे सोनालीची आई माझी खूप चांगली मैत्रीण आहे.
अरे वा.
परत मोठ्या सोनाली कुलकर्णी त्यांच्याबरोबर पण मी काम केले आणि त्याही इतक्या गोड आहेत, त्यांनाही म्हणजे त्यांनी मला व्हिडिओ बाईटमध्येही खूप छान पद्धतीने व्हिडिओ बाईट दिलेला आणि मी तुझ्यावर पुन्हा पुन्हा काम करेल अश्विनी. आणि सिद्धार्थ चांदेकर बरोबर मी ॲड केली, तर तोही खूप छान आहे, त्यालाही खूप माझं काम आवडलं आहे, तोही टायमिंगचा पंक्च्युअल आहे. एकंदर मला तेच सांगायचं की सगळे सेलिब्रिटी खूप पंक्च्युअल असतात कामामध्ये, म्हणून ते तुम्हाला टी व्हीवर दिसतात.
अगदी खरं आहे.
तारक मेहतामधला अय्यर आहे, त्याच्याबरोबरही काम केलं आहे.
हम्म, हम्म.
बऱ्याच मी तारक मेहतातल्या आर्टिस्टबरोबर मी काम केलं आहे. म्हणजे मला आता एक एक थोडं थोडं आठवते, कारण मी इतक्या कलाकारांबरोबर काम केलं आहे ना, मला थोडं <laughs> आठवणं.
हां.
स्मिता जयकर बरोबर बरोबर मी काम केलं आहे.
अरे वा वा.
मृणाल कुलकर्णी आहेत त्यांच्याबरोबर. म्हणजे मी जवळजवळ मराठी इंडस्ट्रीतले सगळेच लोकांबरोबर काम केले. असं नाही आहे की मी कोणाबरोबर काम केलं नाही.
हं. बरं बरं. अश्विनी, सेलिब्रिटींचं काम करतेस तू, आणखी त्यांच्यासोबत इतर कोणाचं काम करते?
इतर कोणाचं म्हणजे एक अजून एक तुम्हाला गंमत सांगेल. चला हवा येऊ देसाठी मला फोन आला होता आणि त्यांना उज्ज्वल निकम आणि विश्वास नांगरे पाटील यांना मॅनेज करून तिथे शूटला न्यायचं होतं. तर तेही मी काम केलं दोघांशी कॉर्डिनेट करून, फोन करून, कारण ते असे चित्रपट दुनियातले कलाकार नाही आहेत, पण असली खरे दुनियातले ते लोक सेलिब्रिटी आहेत.
नाही आहेत.
तर त्यांचं एक चॅलेंज होतं आणि तेव्हा मला ही लोकं माहिती होती, पण मी त्यांना मेसेज करून व्यवस्थित बोलून आणि त्यांच्या दोन्ही फॅमिली, मिसेस आणि मुलं, त्यांनाही मला घेऊन त्यांना शूट करायचं होतं, म्हणजे घेऊन जायचं होतं शूटिंगला. आणि ते मी उत्तमरित्या केलं आणि मग सेटवर गेले आणि ते करून दिलं. त्यामुळे माझी खूप छान निकम सरांबरोबर मैत्री झाली आणि अजूनही आहे. सर माझ्याशी खूप छान बोलतात, नांगरे पाटील सर पण खूप छान बोलतात, त्यांच्या मिसेस माझ्याशी खूप चांगल्या बोलतात, तर उज्ज्वल निकम सरांच्या मिसेस पण छान माझ्याशी गप्पा मारतात. आणि हां, अजून एक मला गोष्ट सांगायला आवडेल. मी बॉलिवूडचे जे खूप मोठे रायटर आहेत, जे संजय लीला भन्सालींचे सगळे मूवी त्यांनी लिहिलेले आहेत, प्रकाश कपाडिया, त्यांच्यासोबतही मी काम करते.
हं. अरे वा. बरं.
आणि टचवूड मला जे मी यंगपणात जी जी फिल्म्स मी बघायचे आणि मला त्या फिल्म्सच बघायला थिएटरमध्ये जायला खूप आवडायचं आणि त्याच व्यक्तीबरोबर माझी ओळख होऊन आता मी त्यांचं काम थोडंफार प्रमाणात बघते, तर ते एक मला खूप ग्रेट वाटतं.
हं. कोणते चित्रपट आहेत त्यांचे?
त्यांचे आत्ता लेटेस्ट बघाल तर गंगूबाई जो आला, बाजीराव मस्तानी, पद्मावत, ब्लॅक आणि मराठीतलं हा हे कट्यार काळजात घुसली, देवदास, असे खूप उत्तम उत्तम मूवी ते लिहितात.
अच्छा. अरे वा.
आत्ता मी त्यांना नॅशनल अवॉर्ड मिळालं तर त्याच्यासाठी त्यांचं कपडे डिझाईन करायचे होते, मग चांगल्या डिझायनरशी बोलून मग ते कपडे त्यांचे डिझाईन करून सर ये वो ये सगळं त्यांचं मी केलं. पण मला एक एक अजून एक चांगली गोष्ट सांगायची आहे त्यांची, की त्यांचं आयफा आता आयफा अवॉर्ड होतं आणि त्यांना बहुतेक नॉमिनेशन होतं आणि तेव्हा सरांना काही कारणास्तव त्यांना जाता येत नव्हतं.
हं, हं. बरं.
तेव्हा मला सर बोलले की अश्विनी शायद नॉमिनेशन में है, तू जाएगी क्या, मेरा अवॉर्ड रहेगा तो. तो मी हां सर जाऊंगी. म्हणजे त्यांना माहीत नव्हतं की त्यांना अवॉर्ड मिळणार आहे किंवा नाही आहे, पण नॉमिनेशन होतं. म्हणून मी छान आवरून बिवरून मलाही भारी वाटलं की अरे आपल्याला आयफा अवॉर्डला जायचं, आणि मी गेले आणि लकीली मी गेले आणि सरांना अवॉर्ड मिळालं आणि मग मी ते स्टेजवर जाऊन ते अवॉर्ड घेतलं आणि रात्री बारा वाजता मी सरांना ते दिलं.
हं. वाह!
तर ती गोष्ट मला मनापासून ग्रेट वाटली की एवढ्या मोठ्या माणसाने मला त्यांचा अवॉर्ड घ्यायला पाठवलं, म्हणजे मी काहीतरी कुठेतरी त्यांच्या काळजामध्ये चांगली व्यक्ती म्हणून आहे.
हो.
आणि सरांचं काही छोटं मोठं काही काम असेल तर मी त्यांच्याबरोबर करते.
या क्षेत्रामध्ये येणाऱ्या नवीन मुलांना, मुलींना तू काय सल्ला देशील?
मी नवीन मुलांना सल्ला देईल, तुम्ही करा, पण तुम्ही आर्टिस्टकडे बघा आणि फक्त पैसे हा विषय नाही आहे त्याच्यामध्ये. कधीतरी त्या आर्टिस्टचं तुम्ही सगळं समजून घ्या की कशा पद्धतीने चांग त्यांना चांगलं ट्रीटमेंट मिळेल, चांगले हॉटेल्स मिळतील, चांगलं येणं जाणं, कारण तो आर्टिस्ट आहे, तो कलाकार आहे. का त्याला कलाकार बोलतात, का त्याला स्टार बोलतात, तर तो विचार डोक्यात घेऊन तुम्हाला उत्तमरित्या ते मॅनेज करता आलं पाहिजे.
अगदी.
त्याचा मोबदला तुम्हाला मिळतोच, नाही असं नाही, पण तुम्हाला ते छान व्यवस्थित, नुसते पैसे घेऊन सेलिब्रिटीला आणलं नेलं, अरे ती तुमची जबाबदारी असते.
हं.
अख्ख्या गर्दीत तुम्हाला तो सेलिब्रिटी तुम्हाला घेऊन जायचा असतो, तिथून तो काढायचा, कारण तिथे पब्लिकमध्ये तुम सेलिब्रिटी काही बोलू नाही शकत पब्लिकला, कारण ते त्यांचे फॅन असतात.
हो. हां. हो, हो.
त्यामुळे तुम्हाला ते काम करायचं असतं, त्यामुळे त्या पद्धतीने तुम्ही काम करा. आणि ऑर्गनायझरला पण काही गोष्टी माहीत नसतात, तर तुम्ही त्यांना सांगितलं पाहिजे की हे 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 हे, तेव्हा त्या लोकांना कळतं.
हं, हं.
नाही तर सेलिब्रिटी आला आणि सगळा तो गोंधळ, मग त्या गोंधळात सेलिब्रिटीची थोडी चिडचिड होणार, तर ती गोष्ट तुम्ही समजून घेतली पाहिजे.
कलाकार आणि इव्हेंट आयोजित करतात त्यांच्यामधला दुवा तुम्ही आहात.
Yes yes.
कलाकार म्हटलं की लोकांना अगदी त्यांचं वे वेडच लागलेलं असतं. प्रत्यक्ष बघितलं की जाऊन त्यांना भेटावं की काय असं होतं त्यांना. अशा वेळेस तू त्यांना कशी मॅनेज करतेस?
नाही नाही, असे भरपूरच असतात. आता रुपाली बरोबर मी जाते, तिचे बरेच लोक स्केच घेऊन येतात, किंवा अभिजित खांडकेकर बरोबर मी नांदेडला गेलेले, तिथेही बरेच. पण मी त्या लोकांना मी दुखवत नाही. कुणी कुणी लोक रडतही येतात, पण मी कधीच कोणाला दुखवत नाही.
अरे
खूप गोड पद्धतीने, म्हणजे आर्टिस्टला मी फक्त खुणवा खुणव करते आणि गोड पद्धतीने त्या लोकांशी मी छान बोलून त्यांना नाराज नाही करायचं असतं मला, कारण माझ्या आर्टिस्टला कोणी नावं नाही ठेवायला पाहिजे. त्यामुळे मी छान पद्धतीनं त्यांना अगदी गोड बोलून त्यांना मी साईडला करते. पण खूपच रश असेल तर सगळ्यांना मी नाही करू शकत, मग तिथे मी माझ्या बाउन्सरचा सहारा घेऊन मी त्यांना आतमध्ये घेऊन जाते.
तुझ्या भविष्यामध्ये काय स्वप्न आहे की कुठल्या कलाकाराबरोबर तुला काम करायचंय?
भविष्यामध्ये स्वप्न, मी मराठी कलाकारांबरोबर तर मी काम करणारच आहेत, कारण ते माझे, त्यांच्यामुळेच आज हा मी बिझनेस करते. पण बॉलिवूडमध्येही मी आता करते आणि बॉलिवूडमध्ये असा असा मोठा स्टार म्हणजे <laughs> शाहरुख खान, <laughs> सलमान खान किंवा रेखा, अशा लोकांबरोबर मला काम करायला खूप आवडेल.
अरे वा, अरे वा, सोचा है तो पुरा होगा.
Yes yes.
पडद्यावरचे कलाकार आणि पडद्यामागचे कलाकार, थोडक्यात किस्से थोडे.
नाही नाही, पडद्या वरचे कलाकार म्हणजे जसं तुम्ही म्हणाल की विलन कॅरेक्टर आहे, प्रिया मराठेचं विलन कॅरेक्टर आहे, पण तशी ती बापरे खूप गोड आहे, म्हणजे ती विलन कुठेच नाही. रुपाली आहे, रुपाली पण विलन आहे, पण रुपालीला जर तुम्ही असं बघाल तर ती फारच चांगली मुलगी आहे आणि फार शिस्तबद्ध मुलगी आहे ती, चांगली आहे.
हां. हो.
आणि त्याच्याकडून मला सगळ्याच लो म्हणजे सगळ्यांचेच स्वभाव आवडतात. माझं कुठल्याच सेलिब्रिटीबरोबर कधीच असं काही बोलणं किंवा कसं, सगळ्यांशी छानच.
तू अनेक चित्रपटांमध्ये काम केलेत, तर चित्रपटांची नावं सांग.
हो, म्हणजे खूप वर्षापूर्वी माझा फेमस चित्रपट आहे नवरा माझा नवसाचा, एक फेमस अल्बम आला होता रसिकाच्या लग्नात, ती रसिका मी आहे.
अच्छा.
आणि शॉर्ट मूवी मी केले होते. माझे काही मित्र आहेत जे आता खूप दिग्गज रायटर आहेत, पुंडलिक धुमाळ आहे, संदीप जंगम आहे, अमित राय आहे, मंगेश हडवळे आहे, हे सगळे माझे खूप चांगले मित्र आहेत आणि आता खूप मोठ्या मोठ्या फिल्म्स करतात.
हं, हं.
त्यांचे जे शॉर्ट मूवी होते तर त्याच्यात मी लीड हिरोईन म्हणून मी काम करायचे. धर्मा रामोशी मध्ये मी काम केलं, एक शॉर्ट मूवी आहे.
अच्छा.
मंगेश हडवळेची एक फिल्म होती, त्याच्यामध्ये मी काम केलंय. तर असं मी छोटं छोटं केलेलं आहे.
भविष्यात भूमिका करायची असेल तर कोणती करशील?
भविष्यात भूमिका करायची आहे तर मी एक चांगला ब्रँड फिल्म असेल, ती अख्खं जग बघेल असं मला करायला आवडेल. <laughs>
<laughs> अरे वा.
हं.
आणि आता शेवटचा प्रश्न, तुझी क्रिएटिव्ह कंपनी, तुझं त्यासाठी स्वप्न काय आहे?
हां. क्रिएटिव्ह कंपनीत आता छोटे छोटे इव्हेंट्स करते, छोटे छोटे काही सेलिब्रिटींना मॅनेज करते. तर असा काहीतरी एकदम छान मला बॉलिवूडचा मूवी करायचा, ही फार इच्छा आहे की एक क्रिएटिव्ह स्पार्क तर्फे एक मूवी मी करेल, ही माझी खूप मोठी इच्छा आहे.
अरे वा.
आणि माझं एक स्वप्न आहे ती मूवी प्रकाश कपाडिया सर लिहितील, हे माझं ड्रीम आहे.
अरे वा.
<laughs>
एखादा इव्हेंट पूर्ण झाला आणि शेवटी मग कलाकारांची काय प्रतिक्रिया मिळते, त्या प्रतिक्रिया काय सांगशील?
ते लोक मला एक छान व्हिडिओ बाईट देतात आणि त्याच्यात सांगतात की अश्विनी, ही तुझी कंपनी सतत चालू ठेव.
वा.
आत्ताचं मी लेटेस्ट सांगते, उर्मिला कानिटकर जी आहेत त्यांच्याबरोबर पण मी काम केलं, त्यांनी खूप सुंदर मला व्हिडिओ बाईट दिला.
हं, हं.
आता रांकाचं मी त्यांच्याबरोबर काम केलं आणि स्वतःहून मला ती एक व्हिडिओ बाईट देतात की अश्विनीची क्रिएटिव्ह स्पार्क ही कंपनी अजून चालली पाहिजे आणि हिच्यासारखं काम आम्हाला हवंय.
हं, हं.
त्या बऱ्याच लोकांबरोबर काम करतात, पण स्पेसिफिक्स हा त्यांच्या व्हिडिओ बाईटमध्ये त्यांचं एक बोलणं असतं, त्यामुळे मला ते जास्त आवडतं.
अच्छा. <chuckles> खूपच छान गप्पा झाल्यात.
हां हां
तुझं स्वप्न पूर्ण हो ह्या सदिच्छा आणि पुढील वाटचालीस तुला खूप खूप शुभेच्छा.
Thank you, thank you very much.
Thank you so much.
Thank you.
नमस्कार, मी Ketaki Mategaonkar. Creative Spark Celebrity Management Mumbai अ, च्या तर्फे आज मला इन्व्हाइट केलेलं आहे अश्विनीनी अ, अ, पुसदमध्ये आणि I am very happy की आमच्या खूप छान एक प्रोफेशनल प्रोफेशनल लेवलवर आम्ही.
हाय, मी सोनाली कुलकर्णी आणि मी आत्ताच Creative Sparks Celebrity Management Mumbai या कंपनीचा एक इव्हेंट केला आणि अ, अश्विनी गोरखे या माझ्या खूप जुन्या मैत्रिणी आहेत. अ, त्यांच्याबरोबर काम करताना खूप मजा आली, कारण खूप व्यवस्थित मॅनेज केलं होतं इव्हेंट. सिक्युरिटी, ट्रान्सपोर्ट, सगळ्याच गोष्टी इतक्या छान मॅनेज केल्या आहेत. खूप कम्फर्टेबल होतं. त्यामुळे thank you so much आणि इथून पुढे खूप इव्हेंट्स करू.
नमस्कार, मी Anika Date. Creative Spark event management कंपनीतर्फे, म्हणजे आमच्या अश्विनीच्या कंपनीतर्फे मी आज आली आहे देवासला, इंदोरजवळ आणि अ, गणेशोत्सवाचा कार्यक्रम आहे. खूप छान वाटतं इथे. अ, इंदोर देवास छान आहेच हे सगळ्यांना माहिती आहे, पण त्यापेक्षाही अ, आज अश्विनीने मला जे ट्रीट केलं ते जास्त छान आहे. कार्यक्रम छान होणारच, तो होतोच, पण त्याहीपेक्षा महत्त्वाची गोष्ट असते की इथे आल्यानंतर आपण आपल्याला समोरच्यांकडनं कशा पद्धतीची सर्व्हिस मिळते. खूप छान वाटलं अश्विनी, मी सकाळपासून तुझ्या बरोबर आहे आणि तू ज्या पद्धतीने माझी बळदास्ती ठेवली आहे तर ती पण खूप छान आहे. अं, जवळजवळ लाड करते ती.
आणि माझं आणि अश्विनीचं असोसिएशन आता फक्त इव्हेंट्स पुरतं राहिलेलं नाही आहे. ती माझी खूप चांगली मैत्रीण आहे आणि म्हणूनच तिच्याबरोबर प्रत्येक इव्हेंटला खूप मजा येते, कारण ती प्रत्येक इव्हेंट तितका चांगला ऑर्गनाईज करते, दोन्ही बाजूनी, आर्टिस्टच्या बाजूनी सुद्धा आणि ऑर्गनायझरच्या बाजूनी सुद्धा. सो मला कुठल्याही प्रकारचं टेन्शन घ्यायची गरज नसते जेव्हा मी एखादा इव्हेंट तिच्याबरोबर करते. सो अश्विनी, यावेळच्या दहीहंडीच्या इव्हेंट्सला सुद्धा खूप मजा आली. Thank you so much.
नमस्कार, मी समीर चौगुले. अ, Ashwini Shendage यांची क्रिएटिव्ह स्पार्क Celebrity Management कंपनीतर्फे आज मी देवास इथे आलो आहे, इंदोरजवळ. अ, मी अनेक इव्हेंट्स केलेले आहेत याआधीसुद्धा इतर मॅनेजमेंट कंपनीजतर्फे, पण अ, आज मला खरंच या कंपनीचं वैशिष्ट्य असं जाणवलं की कलाकारांना एका पैशाचा किंवा एका क्षणाचा सुद्धा त्रास होऊ नये यासाठी झटणारी ही कंपनी आहे. फार रेअर अशा असतात कंपनीज, कारण अ, माझ्या मते जिथे कार्यक्रम होणार आहे तिथे अ, यांच्या कंपनीची माणसं आधी जाऊन ऑलरेडी रेकी करून आलेली आहेत. तिकडे अ, आरसे आहेत का, बसायला खुर्च्या आहेत का कलाकारांना? कारण बऱ्याच वेळेला असं होतं, असे अनेक आम्ही कार्यक्रम केलेले आहेत जिथे बसायला खुर्च्या सुद्धा नसतात आणि मॅनेजमेंट ज्यांनी घेतलेली असते, ज्यांनी हे इव्हेंट्स घेतलेले असतात, त्यांना या बाबतीत काही माहिती नसते. मला अ, जास्तीत जास्त इव्हेंट्स करायला आवडतील अश्विनीच्या या अ, क- कंपनीतर्फे.
नमस्कार, मी विशाखा सुभेदार. अ, आज मी आले देवासमध्ये गणेशोत्सव कार्यक्रमासाठी आणि मुळात मी क्रिएटिव्ह स्पार्क entertenment या संस्थेतर्फे इथे आले आणि thanks to Ashwini Sachin. खरंच उत्तम मॅनेजमेंट आहे. कधीच कुठल्याच गोष्टीची मला आत्तापर्यंत आणि मला खात्री आहे यापुढेही तक्रार करावी लागणार नाही, कारण अतिशय छान पद्धतीने आम्हा सगळ्यांना कलाकारांना तिने अ, व्यवस्थित कम्युनिकेट केलं आहे, त्या त्या लोकांशी भेटी घालून दिलेल्या आहेत आणि छान पद्धतीने ऑर्गनाइज्ड आत्तापर्यंत सगळं छान चाललं आहे. Ashwini, thank you so much. आपण इतर कामं करतोच आहोत, यापुढे करतच राहणार. Thank you so much. Love you darling.
आजच्या माझ्या कार्यक्रमाला क्रिएटिव्ह स्पार्कनी मला इथे इन्व्हाइट केलंय. मला खूप छान वाटतंय. आम्ही एकत्र पहिल्यांदाच काम करतोय आणि प्रोटेक्शन पॉवरनी माझी इतकी मस्त काळजी घेतलेली आहे की मी बिनधास्त सगळीकडे जाते. ढोल लेझिम पथकाला भेटले, अ, सकाळमध्ये गेले, सगळीकडे ती त्यांची टीम माझ्याबरोबर आहे. तर अ, ही फारच छान सुरुवात झाली आहे यंदाच्या गणेशोत्सवात. सुंदर श्री गणेश झालाय आमच्या टीम वर्कचा. तर thank you so much Ashwini आणि look forward to work with you.
नमस्कार, मी नेहा खान. मी आत्ताच एक शो केला आहे Creative Spark Celebrity Management Company, Mumbai. Ashwini ताई, मी ही माझी खूप अ, जुनी मैत्रीण आहे आणि तिच्याबरोबर हा शो करताना मला खूप मजा आली.
मी अक्षया. आज मी आली आहे पंढरपूरमध्ये इव्हेंटला आणि हा इव्हेंट मॅनेज केला आहे क्रिएटिव्ह स्पार्क सेलिब्रिटी मॅनेजमेंटनी, म्हणजेच अश्विनीने. अश्विनीसोबत पहिलीच वेळ ही काम करायची, परंतु तिच्यासोबत काम करून मला खूप छान वाटलं आणि ती इकडे फिजिकली आत्ता नाही आहे, परंतु अ, तिने सगळी मॅनेजमेंट अगदी चोख केली आहे, त्यामुळे इव्हेंट खूप स्लीक झाला आणि त्यासाठी तुझे अ, खूप खूप आभार. Thank you so much आणि असंच काम करत राहू. Thank you.
हाय, नमस्कार. मी अंकुश चौधरी. मी आता एका कॉलेजला गेलो होतो इव्हेंटसाठी आणि तो इव्हेंट मॅनेज केला होता Creative spark celebrity management, Ashwini आणि त्यांचा ग्रुप खूप छान झाला. Thank you Ashwini आणि तुझ्या टीमचं देखील अ, खूप खूप आभार. त्यांनी खूप छान पद्धतीने मॅनेज केला.
नमस्कार, मी अतुल तोडणकर. आज मी अहमदनगरला आहे. क्रिएटिव्ह स्पार्क सेलिब्रिटी मॅनेजमेंटतर्फे अश्विनीने आम्हाला इथे बोलवलं आणि खूपच मजा येते कार्यक्रम करायला. आम्ही जात असतो कार्यक्रम करायला, पण ह्या कार्यक्रमाचं एक वैशिष्ट्य म्हणजे अश्विनीने ज्या पद्धतीने हा कार्यक्रम मॅनेज केला आहे, सेलिब्रिटीचं जे मॅनेजमेंट केलं आहे, ते खरंच वाखाणण्याजोगं आहे आणि खूप वर्षानंतर इतकं छान मॅनेजमेंट बघायला मिळालं. त्यामुळे thank you Ashwini. पुढच्या वेळेस तुझ्या कार्यक्रमात येताना मला कसलीही चिंता नसणार, मी येतच राहणार. Thank you.